महाराष्ट्र सरकारने राज्यातील दिव्यांग व्यक्तींसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. निराधार योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मासिक पेन्शनमध्ये मोठी वाढ जाहीर करण्यात आली आहे, ज्यामुळे हजारो दिव्यांग बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार आता पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 ऐवजी 2500 रुपये मिळतील. राज्याचे दिव्यांग मंत्री अतुल सावे यांनी ही माहिती दिली असून या वाढीमुळे दिव्यांग व्यक्तींचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल अशी आशा आहे. ही वाढ प्रामुख्याने दिव्यांग व्यक्तींना दिल्या जाणाऱ्या विविध पेन्शन योजनांसाठी आहे. त्यामध्ये Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana, Shravanbal सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनांचा लाभ घेणाऱ्या सर्व पात्र दिव्यांग व्यक्तींना आता वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. ही वाढ केवळ दिव्यांग लाभार्थ्यांसाठीच लागू आहे. त्यामुळे विधवा किंवा इतर निराधार लाभार्थ्यांनी या निर्णयाबाबत कोणताही गैरसमज करून घेऊ नये. सरकारचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींना अधिक आर्थिक स्थैर्य देणे आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करणे आहे. या पेन्शनवाढीचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींच्या आर्थिक अडचणी कमी करून त्यांना सन्मानाने जगण्याची संधी देणे आहे. वाढीव रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन खर्चाला आणि आवश्यक गरजांना मोठा हातभार लागेल. ही माहिती जास्तीत जास्त पात्र दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे, जेणेकरून ते या वाढीव सहाय्याचा योग्य लाभ घेऊ शकतील आणि अधिक आत्मनिर्भर बनतील.